एक नवरा बायकोचं जोडपं एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहत होतं. पण मात्र ती महिला गृहिणी म्हणून काम करायची, तर तिचा नवरा एका ठिकाणी हाऊसकीपिंगचं काम करायचा, घराचा उदरनिर्वाह करायचा. पण मात्र त्या महिलेचा जो नवरा होता तो जरा भोळसर स्वभावाचा होता. त्याचा स्वभाव थोडा भोळसर होता आणि त्याच भोळसर स्वभावाचा फायदा त्या पुरुषाच्या मित्राने घेतलेला होता आणि त्यामुळं त्याचा मित्र त्या भोळसर पुरुषाच्या बायकोबरोबर भेटू लागला, तिच्यासोबत संबंध ठेवू लागला. आणि जेव्हा त्या महिलेला या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप झाला तेव्हा घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच सोलापूरमधील चावडी पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली. या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि ते त्यांच्या उदरनिर्वाह करून त्यांचं घर चालवायचं. आता या परिसरामध्ये राहणारं ते नवरा आणि बायको अशा पद्धतीचं दोघंजणं होते आणि तो जो नवरा आहे तो एका ठिकाणी हाऊसकीपिंगचं काम करायचा आणि त्याचा स्वभाव थोडा भोळसर स्वभावाचा होता. तो व्यक्ती थोडा भोळसर होता आणि तो भोळसर होता म्हणून त्याचाच एक मित्र आहे आणि त्या मित्राने त्याचा गैरफायदा घेतलेला होता आणि त्या मित्राचं नाव आहे कृष्णा उर्फ तम्मा खानापुरे. तम्मा खानापुरे आणि तो भोळसर व्यक्ती हे दोघंजणं एकाच ठिकाणी कामाला होते आणि कामाला असताना तो कधी त्या व्यक्तीच्या घरी जायचा, घरी जाऊन बोलायचा, बसायचा आणि त्याच्या बायकोबरोबर सुद्धा गप्पा मारायचा. आता गप्पा मारत असल्यामुळं त्या भोळसर नवऱ्याच्या बायकोबरोबर या खानापुरेची ओळख झालेली होती आणि ओळख झाल्यामुळं त्या महिलेला सुद्धा वाटलं की तिच्याच नवऱ्याचा मित्र आहे, अशी यांची एक जवळची ओळख झालेली होती. पण मात्र तारीख आली 1 डिसेंबर 2023ची. 1 डिसेंबर 2023ला तिचा नवरा हा कामावर गेलेला असताना तिच्या नवऱ्याचा मित्र कृष्णा तम्मा खानापुरे हा त्या ठिकाणी आला आणि त्या महिलेला म्हणू लागला की तुझ्या नवऱ्याची तब्येत बरोबर नाही आहे, त्याला भेटायला तुला यावं लागतं. म्हणून तो मित्र रिक्षा घेऊन त्या महिलेच्या घरी गेला आणि ती महिला रिक्षामध्ये बसली. तिला वाटलं की खरंच तिच्या नवऱ्याची तब्येत बरोबर नाही आहे, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आहे, म्हणून तो व्यक्ती तिला रिक्षामध्ये घेऊन निघून गेला आणि घेऊन गेला तो म्हणजे शहरातील एका लॉजमध्ये. आता लॉजमध्ये गेल्यानंतर ती जी महिला आहे ती म्हणते दवाखाना कुठे, इथं लॉजमध्ये काहून आणलंय? तेव्हा तो तिला सांगतो की तुझा नवरा भोळसर आहे, असा आहे, तसा आहे, तुला माहीत नाही का, त्याच्यासोबत काय पडलंय, अशा विविध गोष्टी त्या महिलेला तो व्यक्ती सांगू लागला, आरोपी सांगू लागला. पण मात्र त्या महिलेने त्याला जोरदार विरोध केला. पण त्या व्यक्तीनं त्या महिलेबरोबर जबरदस्ती केली. त्या महिलेबरोबर जबरदस्ती केल्यानंतर त्या महिलेला धमकावलं सुद्धा की ही गोष्ट कोणाला सांगायची नाही आणि कोणाला जर सांगितली तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही. अशा पद्धतीनं त्या व्यक्तीनं, त्या आरोपीनं त्या विवाहित महिलेसोबत संबंध ठेवले आणि एकदा संबंध ठेवल्यानंतर वारंवार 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 तो आरोपी त्या महिलेकडं मागणी करू लागला, तिला विविध ठिकाणी घेऊन जाऊ लागला आणि तिच्यासोबत जबरदस्तीसुद्धा करू लागला. नंतर 15 जानेवारीला सुद्धा त्यानं त्याच पद्धतीनं केलं. पण मात्र आता त्या महिलेला ह्या सगळ्या गोष्टी सहन झाल्या नाही. तिनं त्याच्या विरोधात हे जे चावडी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी आहे कृष्णा उर्फ तम्मा खानापुरे याच्या विरोधात FIR दाखल केला आणि त्याच्या विरोधात भारतीय दंड संहिता IPC कलम 376 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता यामध्ये तो आरोपी किती प्रमाणात दोषी आहे, त्यानं खरंच अशा पद्धतीचं कृत्य त्या महिलेबरोबर केलं आहे का, त्या महिलेनं जे जे काही सांगितलंय ते खरं आहे का, हे सगळं तपास त्या ठिकाणच्या ज्या महिला पोलीस उपनिरीक्षक आहेत त्या करत आहेत आणि या संपूर्ण घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.